नमस्कार सोलापूरकरांनो, आज आपण महायुतीचे उमेदवार शहर उत्तरचे विजयकुमार देशमुख यांच्या प्रचारार्थ जी पदयात्रा निघालेली होती त्या पदयात्रेमध्ये सामील झालेले नगरसेवक गणेश पुजारी यांच्याशी संवाद साधित आहोत. काय वाटतं आपल्याला, जी आजची पदयात्रा आपण काढलेली आहे त्या पदयात्रेच्या माध्यमातून आपण विरोधकांना काय संदेश देऊ इच्छिता?
आज या ठिकाणी सोलापूर महानगरपालिकेचे गटनेते माननीय आनंदराव चंदनशिवे, त्याचबरोबर जे आता नव्याने नियुक्त झालेले राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे महाराष्ट्र प्रदेशचे उपाध्यक्ष आनंद चंदनशिवे यांनी सोलापुरातील तमाम नागरिकांना आवाहन केलं होतं की दोनशे अठ्ठेचाळीस उत्तर विधानसभा मतदारसंघातील राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी, भारतीय जनता पार्टी, शिवसेना तसेच मित्र पक्षाचे अधिकृत उमेदवार माननीय विजयकुमार देशमुख मालक यांच्या प्रचारार्थ आज पदयात्रा आयोजित केली होती. या पदयात्रेमध्ये पाच ते आठ हजार पर्यंतच्या महिला, पुरुष आणि समाज बांधव उपस्थित होते. या सोलापूर शहरातील आजपर्यंतच्या सर्वात मोठी ही रॅली निघाली असं मला या ठिकाणी सांगावंसं वाटतं. आणि यातून हा जनसमुदाय हा नक्कीच महायुतीच्या पक्षाच्या आणि विजयकुमार देशमुख मालकांच्या मागे खंबीरपणे उभा राहील आणि त्यांना प्रचंड बहुमताने विजय करण्याचा आज संकल्प या ठिकाणी केला आहे. आणि याचं स्वरूप वीस तारखे दिवशी आपल्याला दिसून येणार आहे आणि तेवीस तारखेला निकाल देखील आमचे सर्व बांधव त्याशी दाखवून देणार आहे.
विजयकुमार देशमुखांच्या विजयाची नांदी आहे असं आपण इथं सांगितलेलं आहे. Lokpravah मीडियासाठी अश्वथ खळसोडेसह सचिन गायकवाड.